मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की अळूचं गाठ्या कशा करायच्या. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे अळूचं फतफदं कसं करायचं. अगदी पटकन होती ही रेसिपी आणि खायला म्हणाल तर अगदी चविष्ट लागते. भाकरीसोबत भातासोबत तर मस्तच लागते. अगदी पारंपरिक रेसिपी आहे. इथे मी जवळजवळ ना 4 जोड्या घेतलेल्या आहेत. आता हे अळू मी व्यवस्थित असं नीट करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता देठ वेगळे झालेले आहेत, पानं वेगळी झालेली आहेत. आता आपण पटकनच आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आता तुम्हाला मी पटकनच याचं साहित्य दाखवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित असा अळू स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. जवळजवळ मी इथे 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तिखटवाल्या मिरच्या ज्या असतात त्या मी 4-5 घेतलेल्या आहेत. 50 ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेले होते, ते मी अर्धा तास अगोदर भिजत घातलेले होते. आता अळूच्या पानांना कशा खाज असते म्हणून मी इथे कोकमचा वापर करणार आहे. आणि इथे कणसं आहेत, मक्याचं कणीस घातलं ना अगदी अळू खायला छान होतं. इथे मी 2 कवळी कणसं घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला आता इथे कणसाचा वापर किती करायचा त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, इथे मी लसणीच्या ज्या पाकळ्या घेतल्या होत्या ना त्या मी आता खलबत्त्यात टाकून आणि मिरच्या खलबत्त्यात टाकून क्रश करून घेणार आहे. इथे आपल्याला बारीक पेस्ट नाही करायची आहे, क्रश करून घ्यायचं आहे. अगदी मस्त होतं हे अळू आणि आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदा होतो या अळूचा. अळूमध्ये फायबरचं प्रमाण आहे ना ते खूप असतं, त्याने आपलं वजन नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे लसूण आणि मिरच्या क्रश करून झालेल्या आहेत. आता हे आपल्याला डायरेक्ट कुकरमध्ये शिजवायचं आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे, 1 चमचा ना मी तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण जे मगाशी क्रश केली होती लसूण आणि मिरच्या त्या इथे मी घालून घेते आहे. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे मगाशी भिजवून घेतलेले होते ते आता मी ह्याच्यामध्ये घालून घेते. 1 चमचा हळद घातली, 1 छोटा चमचा, आणि चवीपुरतं मीठ. आता व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित ढवळून झालं का आपण जी मक्याची मगाशी कणसं तुम्हाला दाखवली होती ती मी आता इथे घालून घेते. जवळजवळ मी इथे 2 कणसं तुम्हाला दाखवली होती, आता मी इथे एकच कणसाचा वापर करणार आहे. तुम्हाला किती कणसं हवी आहेत, मक्याची कणसं घालायची आहेत की नाही ती तुम्ही घालू शकता. इथे काळा वाटाणा घालूनसुद्धा अळू हा छान होतो. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे काळे वाटाणेसुद्धा घालू शकता. आता बघू शकता तुम्ही हे दिसायला किती दिसते अळू, पाहू शकता अगदी कुकर भरून झालं आहे. पण आता हे अगदी आपण ढवळून ढवळून बघा अगदी आळणार आणि एवढंसं दिसणार, पण ही भाजी अगदी खायला रुचकर लागते. आमच्या कोकणात तर ही भाजी आवर्जून केली जाते. गणपतीला आहे ना, जेव्हा गणपती येतात, गौरी येतात तेव्हा हे अळूचं फतफतं केलं जातं. अगदी चमचमीत झणझणीत होतं हे अळूचं फतफतं. याच्यापासून आहे ना आपल्याला A B G C sorry जीवनसत्व मिळतं आणि कॅल्शियमचं प्रमाण पण भरपूर आहे याच्यामध्ये.
आता इथे ना मी जवळजवळ 2 तांबे ना पाणी घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला कितपत घट्ट हवं आहे, कितपत पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. मला जवळजवळ म्हणजे थपथपीत बोलतात ना त्या पद्धतीत हवं आहे, म्हणून मी 2 तांबे पाणी घातले. आता इथे मी गुळाचा वापर करते. गूळ टाकल्यानं जरा चव आहे ना छान येते. आता अळूच्या पानांना कशी खाज असते म्हणून मी इथे कोकम टाकून घेत आहे. तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही चिंच किंवा गूळ टाकला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपल्याला ना कुकरला लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता मी कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि शिट्टी लावलेली आहे. आता जवळजवळ आपल्याला इथे 4 ते 5 आहेत ना त्या शिट्ट्या द्यायच्या आहेत. मस्तपैकी हे अळू बनून तयार होतं. आता पाहूया आपण आपला अळू इथे बनवून बघा, पाहू शकता रेडी झालं आहे. आपला कलर बघा बदलला आहे, अगदी दिसायला बघा किती छान दिसतंय. तुम्ही पाहू शकता आपलं इथे ना अळूचं फदफदं बनून रेडी आहे. अगदी बघा कलर बघा किती सुरेख आलेला आहे. आणि आपण जे मगाशी मक्याची कणसं घातलेली होती ती पण बघा किती छान दिसत आहे, सुरेख दिसत आहेत. आणि खायला म्हणाल तर एकच नंबर लागतं. आमच्या कोकणातील ही पारंपरिक अशी रेसिपी आहे आणि आमच्या कोकणामध्ये ना खास करून हे भातासोबत खाल्लं जातं. तुम्ही इथे भाकरी चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, पण भातासोबत खाऊन बघा अगदी मस्त लागतं. आता तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी माझी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते. आपण लवकरच भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.